राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी.
विविध घडामोडी पाहण्यासाठी आदर्श भारत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुणे जिल्ह्यातून बाळासाहेब थोरात नवी मुंबईत आल्यानंतर आपल्या ट्रान्सपोर्ट व्यवसायाला भरारी देत धार्मिकता, वारकरी संप्रदाय परंपरा जपत बाळासाहेबांनी अनेक मित्र परिवार जोडले. व्यवहार पारदर्शकता, परिस्थितीची तडजोड करून उंच भरारी घेणारे व्यक्तिमत्व. गणेश कृपेने श्री गणेश रोड लाईन्स कार्यालय, घरातील वडीलधाऱ्यांचे पाठबळ, स्वतःचे प्रयत्न व व्यावसायिक जनसंपर्क वाढवत यशस्वी भरारी घेतली. कामोठे येथे स्वतःची रूम, श्री गणेश रोडलाईन्स कार्यालय हे सर्व गणेशाची कृपा व बाळासाहेब थोरात यांच्या मेहनतीचे उल्लेखनीय वाटचाल पाहावयास मिळत आहे. श्री गणेश कृपेने घरच्यांच्या पाठबळामुळे व्यावसायिक यशस्वी वाटचाल असल्याचे सांगत गणेशाच्या विसर्जनावेळी दुःख होत असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha,
आपल्या सोबत आहेत एका ट्रान्सपोर्टचे मालक, श्री गणेश रोडलाईनचे मालक बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात हे धार्मिक क्षेत्रात, वारकरी संप्रदायात अतिशय अग्रेसर व्यक्तिमत्व आहे. मित्र परिवाराला सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आहे. बाळासाहेब, काय सांगाल, आपल्या घरी कधीपासून गणपती येतोय आणि कशा प्रकारचा भक्तिभाव आपल्या माध्यमातून, थोरात परिवाराच्या माध्यमातून कशा प्रकारचा गणेश उत्सव आपल्याकडे साजरा केला?
रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. सालाबाद प्रमाणे या वर्षी आमच्या इथं 1.5 दिवसाचा गणपती आनंदात आनंदात उत्सव साजरा करत आहोत आणि जड अंतकरणाने आम्ही आमच्या गणपती रायाला निरोप देत आहे. सामाजिक कार्य करत असताना गावामध्ये, मुंबईमध्ये आणि आपल्या व्यवसायामध्ये आम्ही सालाबाद प्रमाणे गणपतीचे उत्सव या वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करत असताना मोठा आनंद होत आहे. त्याचप्रमाणे गणपती विसर्जन करताना सुद्धा आम्हाला आहे ना मोठ्या जड अंतकरणाने आम्ही आमच्या गणपती रायाला, गणपती बाप्पाला विसर्जित करत आहोत.
आपलं एक वैशिष्ट्य बघितलं तर आपण अनेक मित्र परिवार जोडलेले आहे. आपल्या चुलत्यांचा पाठीशी हात आपल्या व्यवसायाला आहे. काय भावना व्यक्त कराल? गणेशाची कृपा आणि आपल्या परिवाराची कृपा व्यवसायात कशी आहे?
नक्कीच हा गणपती आमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. आमच्या घरच्यांचा मोठा पाठिंबा आहे. आमचे चुलते बाळश्रावण शेठ थोरात यांचा मोठा वरद हस्त आमच्या पाठीवर असल्यामुळं आम्ही मोठ्या प्रमाणात व्यवसायात वृद्धिंगत केलेले आहे. त्याचप्रमाणे आम्हाला सामाजिक क्षेत्रात मोठा समाजकार्य करण्याचा आनंद असल्यामुळं आम्ही समाजात मित्रपरिवार मोठा जोडलेला आहे. त्याचप्रमाणे म्हणूनच आम्ही आमच्या गणरायाचे नाव ठेवलेलं आहे आमच्या व्यवसायाला श्री गणेश रोड लाईन्स आणि त्या माध्यमातून आम्ही मोठं समाजकार्य करत आहोत.
गणेशाप्रती असलेली भक्ती आणि त्याच अनुषंगाने श्री गणेश रोड लाईन्स हे त्यांनी त्यांच्या ट्रान्सपोर्टच्या कार्यालयाला नाव दिलं आहे आणि असंच गणेश भक्तिभाव त्यांच्या घरामध्ये सदोदित वर्षानुवर्ष चालत राहणार आहे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, गणेशाप्रती असलेली भक्ती या थोरात परिवारामध्ये आहे. आणि गणेशाच्या चरणी आपण प्रार्थना करू की हा थोरात परिवाराची भक्ती अशीच वर्षानुवर्ष पुढे चालाय. बाहेर Adarsh Bharat Majha, कामोठे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद अण्णासाहेब.